काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, ओबीसी के सम्मान में, ओबीसी के सम्मान में, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रवर्गावरून खासदार राहुल गांधी यांनी वक्तव्य केल्यानंतर याचे पडसाद आता राज्यभरात पाहावयास मिळत आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीने ठिकठिकाणी निदर्शने करण्यात आले. तसेच नाशिकमध्ये रविवार कारंजा परिसरात राहुल गांधींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी राहुल गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पुतळ्याला जोडे मारो आंदोलनही करण्यात आलं.
आपले काँग्रेसचे वाचाळवीर पप्पू, काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काल अजिबात एक नवीन त्यांना धंदा नाही आहे असं मला वाटतं. त्यांनी CSC centre काढलं आहे जातीचं प्रमाणपत्र देण्याचं. कायमच काँग्रेस जाती जाती तेढ निर्माण करून, समाजा समाजात तेढ निर्माण करून कायम देशातील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करीत आली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून काल राहुल गांधींनी देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी यांच्या जातीविषयी, खरं तर पंतप्रधानांना जात नसते, पण त्यांनी पंतप्रधान हे OBCचे नाही आहे, जन्मापासून ते OBC नव्हते, अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन वाचाळवीर विक्रम राहुल गांधींनी केला आहे. आम्ही आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर, भारतीय जनता पार्टी OBC मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं आहे. राहुल गांधींचा पुतळ्याचं दहन केलं आहे. कायमच काँग्रेस देशामध्ये डिवाइड अँड रूल करत आला आहे, जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आले आहे.
सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर दावा केला असून मोदीजी जन्माने OBC नसून ते कागदोपत्री OBC आहेत. ते जन्मानंतर 5 दशकापर्यंत OBC नव्हते. माझ्या या सत्यघटनावर शिक्कामोर्तब केल्याबद्दल भाजप सरकारला धन्यवाद, असं राहुल गांधी काल म्हणाले होते. Bureau report, Saprem Marathi.